ओंकारला दवाखान्यात नेलं होतं, गोळ्या फिळ्या आणल्या त्या सगळ्या ओंकारनं खाल्ल्या, मस्तपैकी हाय.
आता किती वेळा दाखवायच्या त्या ओंकारच्या गोळ्या?
आणि उन्हात आल्यामुळं जरा तुमच्या कविता ताईला म्हटलं डोकं लय गरम झालं, जरा गार करावं.
म्हणून दिलं मी आपण घालास भरून ताक.
पाणी वाता.
काय नाही, पातेलं सकाळचं ताकाचं इथंच ठेवलंय, तांब्या भरून दिला प्या.
काय प्यायचं, ढिलं पडू नका, हाय का नाही? आ?
सासरे बुवा, ताक कसं झालंय?
एक नंबर.
बरं आता दोन प्रश्न विचारतो, उत्तर करेक्ट सांगा. मला काय माहित नाही म्हणून मी विचारतो बा, माझ्यापेक्षा तुम्ही मोठा आहे. ताक आंबट असलेलं चांगलं का आपलं सॉफ्ट असलेलं चांगलं?
आंबट असलं चांगलं.
बर, लोणी आंबट असलेल्या दह्याचं चांगलं म्हणजे ताकाचं चांगलं निघतं का आपलं सॉफ्ट जे आंबट लागत नाही त्याचं चांगलं असतं?
आंबट लागतं त्याच लोणी.
नमस्कार मित्रांनो, तर बघा आज पप्पा आले तर दुपारचेच वेळ आहे, आले तर या येऊन बसले तर या. आणि इकडे बघा गोळ्या कसं आहे.
माझ्या नाही त्या काय माणसाल.
तर मित्रांनो आपला ओंकार आजारी पडला होता, ओंकारला दवाखान्यात आणलंय आताच आणून शिना ह्या बघा इथं बघा चिट्टी फिटी दाखवते तर या
बघा इथं वरच लिहिलंय ओंकार कोळी आहे का? ओंकारच्या दुखत होतं पोटात, त्यामुळं नेलत. आणि सासरे बुवाला यानं सांगितलं ओंकारच्या पोटात दुखतंय म्हणल्यावर आलं लगे बघा बघायला.
काय करायचं आता, घाबरे घाबरे सांगते ते म्हणल्यावर यावं लागतंय. काय कुणाला सांगून सांगणार आहे का?
काल काय 2 वाजल्यापासून दुखत असत.
आल्यावर बोलल्यावर आता चला म्हणलं जाऊन यावं, काय होतंय काय नाही बघून.
लेकराला बघून यावं आहे का नाही?
मग काय, तिथं आलं तर काय खाया पण घेऊन आलं नाही.
आ? <laughs> पप्पा काय म्हणतोय, कसा शॉट आणतोय बघितलं का तुला?
बघायला ये ती या, तुला खायला घेऊन या. आता घाय गडबडीनं आलो तर काय.
<laughs>
कसं आहे लेकरांना आशा लागते हो, प्रत्येक टायमाला कधी रिकामी येत नाही. तर
आव पण की खरे काम आले तर
त्या अडचणीत होतं पंढरपूरला कशाला आलतं, गडबडीत आल्यामुळं पोरांना त्यांनी काय खायला आणलं नाही. पण पोरांना वाटतंय प्रत्येक टायमाला येताना भजे वडापाव काय त्या स्प्राईटच्या थम्सअपच्या बाटल्या आणते ते तसं आणाव.
आता काय ती पिऊन आजारी पडायचं आहे.
मग आता काय इथं ताक वडून वरण ही आवळा आपला दिशी खाय चालू आहे. आ आता आता आजारी पडत नाही का?
कच्चा आहे वा पिकला. आता नीट झालो, आता कशाला पडतोय? पडलो तर गोळ्या इथे खायला.
कसं आहे उत्तर? उत्तर कसं आहे?
परफेक्ट स्वभाव असा लेबल चिटकावला या.
लेबल मला दिसत नाही.
हे डॉक्टरकडे नेऊन गोळ्या आणल्या, याचे पैसे गेले, ह्याचं याला टेन्शन नाही. आता गोळ्या येते खायला, अशा गोळ्या आधीच खायला होत्या, खा म्हणत होतो तर खाल्ल्या नाही त्या.
तुम्ही द्याय पाहिजे होतं ना, मग खाल्ले असते.
आमचा बापच निघाला बघा.
<laughs> कसं आहे बघितलं पप्पा? आव.
आता काय चालत नाही, आता काय बोलून घ्यायचं काय खरं राहिलं नाही. पहिलं होतं निमाळा निवा वेगळं, आता लई वेगळं आहे.
हं?
कोण आलं कोणापाशी?
सासरा जावाई पशी आला.
काय आज वंकू तर काय ढिलाच पड नाही इकडे. ओंकार, नेमकं आज तुला काय झालंय काय?
काय ना.
अरे तू मला किंमत दे ना, पण सासरबुवा तर देते ती की.
होय.
काय होय?
असं सासरा भेटाय नशीब लागतो होय, म्हणून देतो.
हा, आणि असं आम्हाला बी चिरंजीव भेटायला आम्ही बी लय पुण्य केलं होतं.
बरं झालं, बरं झालं.
हा.
मग द्या की पेढं खायला, कोणी केलं म्हणून.
काय केलंय ओंकारनं तुम्हाला? बघू चिडचिड करताय त्याला.
काय बोलतय कसं बघ की.
ओंकार, काय झालंय आज तुला?
काय नाही.
मग काय बोलतोय पप्पाला?
काय नाही.
ती काय वाईट बोलतोय? असं सासरा भेटाय भाग्य लागतंय म्हणतोय.
मग सासरच झालं की.
हा.
मग मी त्याला म्हणतोय असा लेक भेटायला बी लय पुण्य आम्ही केलं होतं, लेक आमच्या पदरात पडलाय तर द्या म्हणतोय पेड.
कुणी केलं म्हणून? मग काय, मग दे, लय पुण्य केलं तुम्ही म्हणून मी तुमच्या पदरात पडलो, द्या पेढ.
काय आता पाप करायची बारी आली, पुण्याचा मार्ग सोडायचा आणि पाप करायची बारी आली का झाली. लेख शब्द खाली पडू दे ना.
ओंकार, झाला नीट तू?
झालं.
आओ, लय दुखलं आहे ना सकाळी?
आता पण दुखतोय.
विशेष दुखतंय, पण सकाळच्या आवाजात आणि आताच्या आवाजात जरा बदल आहे रे.
जरा बदल.
आता काय खरं नाही, लगेच आवाज बसला.
मग काय.
हम्म? तर बघा दुपारची वेळ आहे, दुपारच्या वेळेत सगळेजण हसून खेळून मस्ती मस्ती मज्जा.
हा, नाही नाही, मस्ती आले त्या बसून असं तर म्हण की.
आम्ही कशाला म्हणतोय आपलं मस्ती मजाक म्हणायची, ती मस्ती म्हणलं वय. आ?
काय नाही मित्रांनो, बघा उन्हात आलो आज, डिलिव्हरी टाकून ओंकारला दवाखान्यात नेलं होतं, गोळ्या फिळ्या आणल्या त्या सगळ्या ओंकारनं खाल्ल्या, मस्तपैकी आहे.
आता किती वेळा दाखवायच्या त्या ओंकारच्या गोळ्या?
आणि उन्हात आल्यामुळं जरा तुमच्या कविता ताईला म्हटलं डोकं लय गरम झालं, जरा गार करावं
म्हणून दिलं मी आपण घालास भरून ताक.
पाणी वाता.
काय नाही, पातेलं सकाळचं ताकाचं इथंच ठेवलंय, तांब्या भरून दिला प्या.
काय प्यायचं ढिलं पडू नका, हाय का नाही? आ?
मग सासरे बुवा, ताक कसं झालंय?
एक नंबर आहे.
बरं आता दोन प्रश्न विचारतो, उत्तर करेक्ट सांगा. मला काय माहित नाही म्हणून मी विचारतो बा, माझ्यापेक्षा तुम्ही मोठा आहे. ताक आंबट असलेलं चांगलं का आपलं सॉफ्ट असलेलं चांगलं?
आंबट असलं चांगलं.
बर, लोणी आंबट असलेल्या दह्याचं चांगलं म्हणजे ताकाचं चांगलं निघतं का आपलं सॉफ्ट जे आंबट लागत नाही त्याचं चांगलं असतं?
आंबट लागतं त्याचंच लोणी लय निघतं.
कसं आहे?
बरं, अजून एक दुसरं त्यांना विचारतो, माहित नाही म्हणून बरं का, तुम्ही गैरसमज करून घेऊ नका.
<laughs> हा.
जे आता बरेच दादा काय विचारतात माहित आहे का, माझ्याकडे नीट दाव, ती छपार दाखवू नका.
<laughs>
तर लोणी कडवलेलं लालसर दिसतं, मग लाल कडवलेलं कडाकडा कडवलेलं लाल लोणी चांगलं का आपलं सॉफ्ट कडवलेलं पांढरं शिपट चांगलं?
पांढरं असो कसे असो, जेवढं कडव चाल तूप चांगलं, तेवढं तूप चांगलं,
तर मित्रांनो, आमची आई पण म्हणायची कडा कडा तूप चांगलं कडवलं न पाल्याचा, वेल दोड्याचा किंवा खायच्या पानाचा
जास्त दिवस टिकतं.
बाबा खाली बसा तुम्ही, नीट दिसेना.
उतरून खाली ठेवल्यावर चरका दिला ना, एक नंबर तूप. आताच्या लोकांना काय वाटतंय, तूप कसं पाहिजे? पांढरं शुभ्र. पांढरं शुभ्र हे तूप नसतं काय, ते नॉर्मल कडवलेलं पांढरं शुभ्र येतं. पण जुन्या भाषेत आणि जुन्या म्हणीत म्हणलं तर कडवलेलं तूप जरा लालसर असलेली एक नंबर चव लागते,
खरखरीत एकदम.
खरखरीत.
अहो सकाळीच फोन आलता एका ताईंचा की कविता ताई तुमचं तूप आमच्यापर्यंत पोहोचलंय आणि खरंच तूप आम्ही विचार केला त्याच्यापेक्षा पण तूप तुमचं चांगलं आहे. आणि दुसरी गोष्ट आम्हाला जवसाची चटणी पाहिजे आहे, सांडगं पण पाहिजे तर तुम्ही कधी बनवताय तेवढं आम्हाला सांगा, आम्हाला घ्यायचं आहे म्हणली.
कुरड्या पण पाहिजे त्या.
कारण की तुपाची क्वालिटी अशी आहे म्हणल्यानंतर न जी काय तुम्ही बनवचाल त्याची पण क्वालिटी एक नंबर राहणार आहे. मित्रांनो कसं असतं हे बघा, संकट तर लई येते ती आणि तुम्हाला माहित आहे ते आमच्यावर किती संकट आले ते किती नाही, आम्ही कुठल्या परिस्थितीतनं गेलोय. आता तर काय चालवलं, आमची परिस्थिती एवढी मनावाची चांगली नाही, त्यातनं पण आम्ही कसं नाही कसं करतोय कष्ट. नवरा बायको, माझी दोन लेकरं सुद्धा कष्ट करते ती. बघा इथं झोपलं ही बारकं, तुम्हाला सगळ्याला माहित आहे. सगळ्यात म्हणजे माझ्या बापाचा मला पूर्ण सपोर्ट आहे मित्रांनो. कसं असतं माहित आहे का, बापाची सावली आईची सावली असावं प्रत्येक लेकरावर. कारण की जे आईबापाची माया, जे आईबापाचा आशीर्वाद असते ना, त्याची तुलना कशातच करता येत नाही मित्रांनो.
अहो जुनी म्हण आहे, आई बाप असाव दारात बसना ती का नुसतं कोंबड्याला खुड म्हणलं, खुड केलं तर चालेल, पण आई बाप असाव ती दारात का असू द्या नाही घरात असू द्या, पण म्हातारा वयस्कर माणूस माणसाच्या घरात असावं.
जुनी म्हण आहे बाप. मित्रांनो अशी वेळ आलती आमच्यावर बघा. एक वेळ सांगलीत होतो आम्ही, आमची म्हणजे माझी आई 2 महिने दवाखान्यात होती आणि माझा बारका भाऊजी होता ती एक 7-8 महिन्याचा असेल, 7-8 महिन्याचा होता. दवाखान्यात आईपाशी अक्षरशः कोण नव्हतं, वडील असं जायचं कामाला, ती 2 भाव होतं त्यांना. त्यावेळेस मला मित्रांनो स्वयंपाक सुद्धा करता येत नव्हता. त्यावेळेस ती लेकरू आई म्हणायचं, अंगावर पेत लेकरू ठेवून शिना म्हणजे म्हणजे आईला तसं म्हणजे हे झालं, त्यामुळं तिला ॲडमिट केलं दवाखान्यात. 1.5 ते 2 महिने आई आमच्यापाशी नव्हती. पण त्यावेळेस मला माझ्या बापानं कसं स्वयंपाक करायचा, कसं आवरायचं, कसं ठेवायचं, त्यावेळेस बापानं मला शिकवलं. माझ्या आईनं शिकवलं मी नाही म्हणत नाही, पण ज्यावेळेस ती लेकरू रडायचं, पप्पा तर जायचं माझ्या जीवावर लेकरं टाकून शिना संभळ म्हणून शिना. पप्पा भाकरी चपात्या पप्पाला येते त्या, पप्पा करून जायचं. पण 7-8 महिन्याचं लेकराला भात म्हणजे आपली भाकरी ना चपाती तर खाता येत नाही. मित्रांनो माझ्या बारक्या भावाला मी भात शिजवायची आणि त्या भातावरचं पेजून आलेलं पोराला पाजायची.